ये दाजी ना दरवाजा उघडाच ठेवते, यांना काही कळतं का नाही काय माहिती. लोकांनी जर पाहिलं ना, एक तर माझ्यावर असं बारीक ध्यान राहतं का बकुळाच्या घरी कोण येतं कोण जातं. आता आठ दिवस झाले, हा पाहुणा जसा मुक्काम आहे ना माझ्या घरी तसं रोजच येतो बाई. ती बाई तर रोजच येते शेजारची, तुमचा पाहुणा गेला नाही का, तुमचा पाहुणा गेला नाही का. आठ दिवस झाले दिवाळी जाऊन, पण पाहुणा काही जायचं नाव घेईना. दाजी
काय?
तुमचं आतरून कुठं टाकू
टाक नाही तुझ्या जवळ, तुझ्या हातरुणाजवळ.
म्हणजे? अहो काही येडे झाले का तुम्ही?
काय झालं?
आज तर लगेच जवळच आले तुम्ही नाही का?
आणि मग?
तुमचं आतरून तिथं राहतं, तुम्ही तिथं झोपा.
नाही बाबा, मला रात्री झोप नाही आली.
मच्छर आहे का माग?
मच्छर नाही आहे, पण मग एकट्याला नाही झोप येत आता.
कूलर चालू करा तिथं झोपा हो तिकडं.
चार पाच दिवस झोपलो, पण आता नाही येत मला.
म्हणजे?
येतं काय अडचण आहे?
अहो आठ दिवस झाले दाजी तुम्ही इथंच आहे, लोक नाव ठेवू राहिले, तुम्ही जाणार कधी घरी?
म्हणजे त्यांच्या घरी जातो का मी खायला?
अहो शेजारी कसे राहते?
तो तो मेव नाही ना का लोकाचा आहे?
हम्म. दाजी एक तर मी भाड्यानं राहते, हा मला भाडं द्यायचं राहतं.
हम्म, हम्म.
लोक बोलबोल करते का बाई कधी पाहिला पाहुणा इथंच आहे, कधी पाहिला पाहुणा.
घर घर देऊ बांधून मग.
तुम्ही हा मला घर
मग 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 तू पहिलेच म्हणायचं ना मग असं.
बरं मी आता टाकून देते, मग बोलू आपण सर. मग इथंच टाकू का?
ते एक एक तर एकट्याला येड्यावानी पात्र मोजीत बसावं लागत तिकडं मागं. इथं तू स्लाबमध्ये झोपती, मग मागची रूम पत्राची तिथे झोपावं.
हा तेवढं आहे. नाही नाही आता आहे ना तुम्हाला मी पण नरम नरम डबल टाकते बाई.
ते नको ना, बरं नाही सतरंजी.
हा नाही नाही टोचच नाही तुम्हाला, खायला नरम आहे. एक तर माझ्या घरी असे गोधाडे गाधाडे, आम्ही काही गादीवर झोपत नाही,
हा का? जाऊ दे बाबा, मला सारं सारं चालत मला.
आम्हाला गादीवर झोपायची सवय नाही ना. हा हे बाई उशी घ्या तुम्हाला, या अंगावर घ्या आणि एकदम निवांत झोपा.
बर.
मी झोपते मागच्या घरात.
नाही ना, बैस ना.
अहो दाजी चांगलं वाटत काही मानावर आहे, तुम्हाला माहिती कधी येईन तो रात्री.
मग येऊ द्या ना, मग ते साडूच आहे ना.
आपण दोघं एकत्र पाहिलं तर देईन ना उचकून मला.
आता काय आपण उघडा झोपणार आहे का?
अहो नाही पण मग ते ना हिचं आतरून एकच येईन, मग कसं काय असं मला देईन तुमच्या सगळं.
हा. मग आपल्याला काय करायचंय जरी एका कपड्यावर येतं
अहो आता तुम्ही माझी दाजी आहे, मी साली आहे, दोघं एका ठिकाणी झोपलो मग नाही का बाई असं.
त्याला काय होतं? तो तिकडं तोंड करायचं, मी इकडं तोंड करायचं.
आणि रात्री तोंड फिरले मग
नाही नाही, कस काय फिरत नाही नाही, तेवढा नाही.
त्याला गेला टाइम लागतो का असं व्हायला? नाही का बाई, नाही नाही
मी एकदा झोपलो झोपलो सकाळी उठतो.
नका दाजी, मला भरोसाच नाही तुमचा.
मी आतापर्यंत केलं कधी असं?
अहो आतापर्यंत नाही केलं, पण मग याच्या नंतर काय सांगा, मी तिकडे झोपते
बरं झालं झालं, बायको काय मेवणी काय.
म्हणजे काय येडे झाले का तुम्ही?
मग समजा झोपेत जर चुकून उकून झालं तर काय अडचण आहे?
नाही नाही ते काही नाही, मी आधीच सुधे, मी तिकडे जाऊन झोपते, तुम्ही झोपा.
अरे तू लाडकी आहे, बकुळा, तू अशी काय करते येड्यावानी?
मग लाडकी मग जवळ घेऊन झोपायचं
मग लाडकी मेवणी आणि मग मेवण्याला जवळ घेऊन झोपणं काय झालं?
मग येडे
अरे आपल्याला फक्त झोपायचं आहे.
हा दाजी, मानावर जरी दारुडा आहे ना, पण त्याला हे सगळं कळतं बरं का, का तो आम्ही पाहून येतो.
हं, हं. अरे पण आपलं काही करायचं नाही बापुळा, तू आज कोण टेन्शन घेऊ राहिली?
हात बीत नका धरून माझा.
नाही बरं जर ते आपला विषय राहिला मग घराच काय करायचं?
कोणत्या घरात?
तुला घर लागत आणि तू भाडे नाही म्हणणे ना.
मग भाड्यानेच जाते, मग काय करता आता? नवरा दारुडा आहे, त्याच्यामुळे का घर व्हायचं?
तर मग मी देतो ना.
घर बांधून दाजी या जमान्यात सोपं आहे का बा?
मग
सात आठ लाख रुपये प्लॉटला लागल, त्याला बांधायचं म्हणजे दहा लाख रुपये लागल, दहा पंधरा लाख आणायचे कुठून?
हं. एवढं मोठं काय बांधायचं सध्या?
मग
चार पाच लाखाचा प्लॉट घ्यायचा, चार पाच लाखाचं बांधकाम दहा लाखात होऊन जाईल तो.
आणि एवढं कोण देईन मला? माझ्याकडे पाहून कोण पैसे?
मी आहे ना.
हा दहा लाख माझ्यासाठी?
मग मग आता त्यात ऊस गेला का
हं.
मग लगेच देतो ना.
दाजी बनवत नाही राहिले तुम्ही मला.
पण मग ते तुझ्या बहिणीला नुसतं शब्द टाकायचा का बा मला घर तसं नाही म्हणायचं तिला.
हं. नाही नाही, ती नाही द्यायची, तिला चिकट आहे. हं.
तिला म्हणायचं मी प्लॉट गेले, फक्त मला घराला लोन होस तर पैसे दे असं म्हणायचं तिला.
हं. हा का?
आणि लोन कायचं, बँक कायची, मीच आहे ना हो सारं.
हं.
तिला काय कळून द्यायचं? फक्त तोपर्यंत काय करायचं, दे मला उसने म्हणून, मला लोन झालं का वापस देते म्हणून.
हं. हा
तिला काय माहिती कधी लोन होईन आणि काय होईन. आपण मीच पैसे तू तुला देणार आणि मीच वापस देणार.
हा तुमचं बरोबर आहे, पण तिला एक तारीख तुम्हाला माहित नाही अजून. तुमची बायको मग आधीच जमत नाही.
आणि ती बहीण आहे तुझी म्हणून सांगू राहिलो मी.
मग तेच ना, आमच्या आईबापाच्या घरी जमत नव्हतं आणि इथं तर
पण इकडं तुझ्या नवऱ्याला काय सांगशील मग, घोळ होईन ते म्हण बघ ते
मी सांगन दाजी पण उसने आणले आपण.
हा असं म्हणूनच मग बायकोला माहीत राहील माय.
मग मी काय म्हणते, ते शेजारीच प्लॉट एकरीला घ्या ना मग तेवढा.
पण मग पाय ना आपलं झोपतीत काय मग जवळ इथं
म्हणजे म्हणजे याच्या बदल्यात आहे काय ते?
पाय बा तुम्ही असं कसं म्हणा, मेवणी म्हणून देणार आहे.
मग तुम्ही कसं म्हणले मी प्लॉटचं म्हणलं, तुम्ही म्हणले की इथं झोप.
म्हणजे जवळ आपण झोपायला काय अडचण आहे असं म्हणून.
बा दाजी तुमचं वेगळंच चालू आहे बाई काहीतरी.
तुला पैशाची गरज नाही का?
हा पैशाची गरज आहे.
मग पैसे देऊ राहिलो ना तुला, वापस देऊ राहिलो मग.
मग तुम्ही कसे
बरं असं मी मेव नाही, आपलं नातं नाही दोघंच.
हा ते म्हणायला राहतं दाजी.
आहे का? तसं काही नाही आहे. आपल्याला जर मान्य असलं तर जमू शकतं ना.
बाई मला नाही पटत हे असं, पण मग पैसे बी येऊ राहिले म्हणा. एक तर मानावर असं दारुडा आहे, का त्याच्याकडून घर व्हायचं?
पाय भाऊ ऐक, मी आता झोपतो. हं? मला
त्याचे पैसे तर भाडं भरायलाच पुरत नाही, करावं तर काय करावं?
घर तर लागत गरजेचंच आहे. कवर भाडं भरायचं बरं? जर नाही दाजीचं ऐकलं तर भाड्यानंच मारावं लागणार आयुष्यभर. जर दाजीचं ऐकलं तर उद्याच प्लॉट घेईल. नेमकं काय करावं आता? खाऊ दाजी, तुम्ही झोपले काय?
हम्म? तू काही उत्तर दे ना मला, मग मी झोपतोच, काय करू?
अहो मी टेन्शन मध्ये आलते, आता काय करावं मला कळना.
काय?
आता असं झालं, गरज मला दोन्ही पण आहे.
हम्म.
हा, नवरा नाही जवळ, त्याचे पैसे पुरत नाही, घर तर लागत, करू तर काय करू?
हम्म. हम्म. मग मग झोप ये ना मग, ये ना.
हा म्हणजे
आणि झोप ना मग.
अहो दाजी थोडा विचार तर करू द्या.
काय विचार करायचं, आपलं नातं आहे. हम्म?
अहो ना आता आहे, पण लोकांचा विचार करायला आता शेजारी पाजारी यायचा.
मग काय विचार करायचं?
मग
म्हणजे काम आपल्याला करायचं आणि लोकांचा काय विचार करायचा? ते बरं त्याला नाही म्हणा, मला पैसे द्या देतील का?
मी काय देते मजा घेते आज.
बरं बरं दुसरं पाहुण्याला विचार, काकायला, मावशीला, तुझ्या मामाला, त्या मामाला मागून पाय.
नाही कोण नाही देत. मामा उभा नाही करत जवळ, तो नवरा असं बेवडा आहे, काय द्यायचं तुला?
काय इथं भाऊ तर येतो तुला?
नाही भाऊ तर भाऊ तर विषयच थोडा.
बाप आणि बाप
बाप काय करणं, माझी आई मारेली.
मग त्याच्यामुळं सांगू राहिलो तुला,
मग
कसं असू नये ना, मग आम्ही आहे ना.
काय करू दाजी आता? बरं तुम्ही मोठे धाटे, तुम्हीच सगळं करते जाते.
हं.
हा आमच्या दिवाळ्या तुम्हीच करते.
हा सारं खरं आहे, मग म्हणून सांगू राहिलो का घर देत तुला, टेन्शन नाही घेऊ.
हा का?
हम्म.
अरे मग मला आधी चेक लिहून द्या.
बरं आपल्या आपल्या दोघातच राहणार आहे, तू एवढं काय टेन्शन घेते?
मी काय म्हणते, मला चेक लिहून द्या आधी, नाही तुम्ही रात्री एक बोलशाल आणि सकाळी एक बोलशाल.
नाही ना, तुला भरोसा नाही का?
मग भरोसा आहे.
बरं जाऊ दे, चेकबुक माझ्या बॅग येते, सह्या करेली, तो नाव टाक आणि तो हाताने रक्कम टाक, पाडून दे.
हं हं तसं करू का?
हा
बरं
मग आता काय अडचण आहे का?
मग आता तुम्ही आठ दिवस थांबा अजून, आपण सगळं कंप्लीट करू मगच जा.
लगे घेऊन रस्टरी लगे नारळ फोडूनच जातो.
हा
तो पैसे द्यायला असले म्हणजे तुला लगे एखादा मिस्त्री कॉन्ट्रॅक्टदार पाहून त्याला सांगून देईन कंप्लीट कर.
हा
मी अजून मधून चक्कर मार जाईन ना मग आता. मग आता जमल्यावर मग काय राहायला जाईन काय मला घरी?
हा सर. हा बरोबर.
हा
हे बरं झालं दाजी, तुम्ही ना मला लई मोठं संकट काढलं. मग आम्ही कवर भाडं भरणार आहे नाही का?
मग ते बरं झालं तू बोलले आता. हा कसं ऊसाच पैसा काही घरी अजून गेलेला नाही, इकडून इकडं ट्रान्सफर करते मला.
अजून पोरं नाही सोर नाही. हा बरोबर.
मग झोपू का?
हा झोपा तुम्ही.
काय हो मग काय कर, झोपतो मी.
हे काय करा, जाऊ दे, होऊन जाईन घर. नवरा काय त्याला सांगता येईल काही, त्याच्याकडून तर काही होत नाही.
मोठा लाईट बंद करून लहान लावा झोपणे.
काय दाजी काय म्हणले?
हा मोठा लाईट बंद करून लहान लावा झोपणे.
नाही नाही झोप, मला लाईट बंद केली का झोप नाही येत.
बर.
मला असं रातभर उजाड लागत घरात, असं वाटत आयुष्यात लय उजाड आहे.
हम्म.
लाईट बंद झाला का आयुष्यात अंधार होतो.
बर, मी झोपतो मग डोळे.
झोपा मग, मी बी झोपते इथंच.
हम्म. हम्म.
तिकडं काय आठवण टाकीत नाही आता.
बर.
झोपते बाई इथंच.
विचार केला का नाही पण?
विचार करायचा आहे अजून चालू आहे.
बर, मला विचार केला सांग मग हा?
हम्म. त्यांना काय सांगा, मी विचार केला नाही. जाऊ, जे होईन ते होईन. आता सकाळी ना प्लॉटच घेते. एक नाही ते ना गेले ते गेले. दाजी मोठ्या मानाची देईनच मला प्लॉट घेऊन. आणि ते म्हणले ना चेकबुक आहे, लगेच चेकवर सह्या कर. सोन्या पिवळं. दाजी घ्या अंगावर.
हम्म. येऊ का? हम्म. येऊ जाऊ.
हा.
हम्म.